नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील डी एड बी एड धारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्यासंदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि आता शिक्षक भरती प्रक्रिया अशी होणार आहे, नेमकी कशी होणार आहे ते सविस्तर जाणून घ्या या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त डी एड बी एड धारकांपर्यंत पोहोचवायला मदत करा. तर मित्रांनो, सद्यस्थितीत राज्यातील शिक्षक भरती ही राज्यस्तरावरून पवित्र पोर्टल मार्फत करण्यात येत आहे. शिक्षक भरतीनंतर शिक्षकांना वर्षानुवर्ष स्वतःचा जिल्हा सोडून अन्य जिल्ह्यात काम करावे लागते. तसेच वारंवार आंतरजिल्हा बदलीची मागणी शिक्षकाकडून होत असते. बदली झाल्यानंतर नवीन जल जिल्ह्यात शून्य सेवा ज्येष्ठतेवर शिक्षकांना यावे लागते. प्रचलित शिक्षक भरतीमध्ये जिल्हा व विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेबाबतचा अभ्यास करून शिक्षक भरतीची उचित कार्यपद्धती सुचविण्याकरता एक अभ्यास गट नेमण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यात जिल्हा व विभाग स्तरावर शिक्षक भरतीची कार्यपद्धती सुनिश्चित करण्यासाठी आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे अभ्यास गट गठीत करण्यात आलेले आहे. आयुक्त शिक्षण यांना सदर अभ्यास गटात कामकाजाच्या आवश्यकतेनुसार इतर सदस्यांचा समावेश करण्याचे अधिकार असतील. शिक्षक भरती प्रक्रिया अभ्यास गट कसा असेल पहा मित्रांनो. यामध्ये आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे हे अध्यक्ष असतील. उपसचिव शिक्षक व शिक्षकेतर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई मुंबई येथील दोन सदस्य असतील. नंबर तीन, संबंधित उपसचिव सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई दोन येथील सदस्य असतील. संबंधित उपसचिव विधी व न्याय विभाग मंत्रालय मुंबई सदस्य असतील. संबंधित उपसचिव ग्राम विकास व पंचायत राज विभाग मंत्रालय मुंबई सदस्य असतील. शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे आणि सातवा पॉईंट आहे शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे सदस्य सचिव असतील. समितीची कार्यकक्षा कशी असेल पहा मित्रांनो. प्रचलित शिक्षक भरती प्रक्रियेमधील त्रुटी दूर करून विभाग वा जिल्हा स्तरावर शिक्षक भरती करता आयुक्त शिक्षण यांनी सुचविलेल्या पर्यायाचा अभ्यास करून सुयोग्य कार्यपद्धतीची शिफारस करणे. कालावधी काय असेल? अभ्यास गटाने आपला अहवाल हा एका महिन्यात शासनास सादर करावा आणि खर्चासाठीची तरतूद असेल. सदर अभ्यास गटाच्या सदस्याला कराव्या लागणाऱ्या प्रवासाचा खर्च त्यांच्या आस्थापनेच्या तरतुदीतून भागवावा लागणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.